नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझा या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण नवनवीन व्हिडिओ बनवत असतो, जे माहिती असते ते सांगत असतो. तर आज देखील आपला नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की इंदापूर तालुक्यामध्ये जे जे आमदार झालेले आहेत, म्हणजे आजवर्षी आमदार जे शंकरराव पाटील, शंकरराव बाजीराव पाटील यांच्यापासून दत्तामामा भरणे यांच्यापर्यंत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंदापूर तालुक्याचे आमदार कोण कोण झालं आणि त्यांना किती किती कार्यकाळ मिळाला. तसंच आज आपण बघणार आहोत की इंदापूर तालुक्याचे जे आमदार झाले ते पुन्हा निवडून आले का, तर याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र राज्याची निर्मिती म्हणजे मुंबई राज्याची निर्मिती ज्यावेळेस झाली, मुंबई राज्य निर्मिती झाली 1952 साली झाली. त्यानंतर 1952 पासून शंकरराव बाजीराव पाटील यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली, निवडून आले. त्यांचे प्रतिस्पर्धी गणपतराव आवटे म्हणून प्रतिस्पर्धी राहिले, ते कधीही निवडणूक जिंकले नाहीत. आणि शंकरराव बाजीराव पाटील हे 1952 पासून ते 1980 पर्यंत आमदार म्हणून राहिले. सलग त्यांनी 5 ते 6 वेळा विजय मिळवला. 1980 पर्यंत म्हणजे ते 75 पर्यंत राहिले. ते 5 वर्षे इंदापुरातून बारामती लोकसभा मतदारसंघाचे त्यांनी खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. एकदा त्यांची आमदारकी गेली, त्यानंतर ते इंदापूर विधानसभेला त्यांना काँग्रेसने तिकीट दिले नाही आणि ते उभेही राहिले नाहीत. त्यानंतर राजेंद्र कुमार घोलप, राजेंद्र कुमार घोलप हे 1980 ते 85 मध्ये आमदार राहिले. 1985 पर्यंत ते आमदार राहिले. त्यांना काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारलं, ते पुन्हा आमदार झाले नाहीत आणि ते उभेही राहिले नाहीत. त्यानंतर गणपतराव पाटील, गणपतराव पाटील यांना 1985 साली काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं आणि पहिल्यांदा ते विधानसभेवरती निवडून आले. त्यानंतर त्यांना 90 साली देखील दुसऱ्यांदा तिकीट देण्यात आलं. 90 साली देखील त्यांनी विधानसभा लढवली आणि दुसऱ्यांदा देखील निवडून आले. त्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून जमा मोरे हे होते अपक्ष, ते पण काँग्रेसचेच होते, परंतु अपक्ष उमेदवारी दाखल केली त्यांनी आणि हत्ती या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. हत्ती आणि पंजा काँग्रेसचा अशी निवडणूक झाली. यामध्ये गणपतराव पाटील हे निवडून आले होते. त्यानंतर 1995 म्हणजे गणपतराव पाटील यांना 1995ला देखील काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं, परंतु Harshvardhan Patil यांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तर 1995 मध्ये Harshvardhan Patil यांचा विजय झाला. विजय झाल्यानंतर गणपतराव पाटील हे पुन्हा राजकारणात आले नाही, म्हणजे राजकारणात होते परंतु त्यांना तिकीट दिलं नाही पक्षाने आणि ते पुन्हा निवडून आले नाही. त्याचबरोबर Harshvardhan Patil देखील 1995ला निवडणूक लढवली. त्यांचे स्पर्धी विरोधक म्हणून प्रदीप गारटकर यांनी निवडणूक लढवली. प्रदीप गारटकर यांनी 2-3 टर्म निवडणूक लढवली, परंतु त्यांना जनतेने निवडून दिलं नाही आणि त्यांनी परत विधानसभेची निवडणूक देखील नंतर लढवली नाही. तसंच 1900 म्हणजे 2000 साली, 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसने निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती, ते देखील पुन्हा राजकारणात सक्रिय दिसले नाहीत. तसंच Harshvardhan Patil यांचा 2014 मध्ये पराभव झाला. 2014 मध्ये पराभव झाल्यानंतर त्यांनी 2019ची निवडणूक लढवली, त्याच्यात देखील त्यांचा पराभव झाला. आणि आता 2024 आहे, म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये गेलेला आमदार परत कधी येत नाही. म्हणजे आजवरच्या इतिहासामध्ये जे शंकरराव पाटील, शंकरराव बाजीराव पाटलांपासून ते Harshvardhan पाटलांपर्यंत, म्हणजे आजवर पडलेला आमदार परत पुन्हा निवडून आला नाही. परंतु आता 2024च्या इलेक्शनमध्ये म्हणजे Harshvardhan Patil यांचा दोनदा पराभव झालेला आहे. आता तिसऱ्यांदा काय होतंय हे 2014च्या 2024च्या इलेक्शनमध्ये आपल्याला बघायचं आहे. परंतु इंदापूर तालुक्याने जो पाठीमागचा इतिहास जो आहे इंदापूर तालुक्याचा की गेलेला आमदार परत निवडून द्यायचा नाही, तो इतिहास कायम राहतोय की Harshvardhan Patil पुन्हा बाजी मारतात, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, India माझा, पुणे.